तुला काय शिकू सांग बरं. इथे बस, इथे इथे. पेन्सिल कुठे गेली तुझी पेन्सिल? दाखव. तुला एबीसीडी शिकू? येते का तुला एबीसीडी? हा, सांग बरं सार्थक. बघू मी तुला असं शिक, असं लिहायचं. इकडे बघ, नीट बस, मांडी घालून बस, असे नाही पाय करायचे. मग असे सकाळी कसा बसला होता छान तसं. हा, असं लिहायचं. ए ली. मी सांगते तुला, अगोदर बघ माझ्याकड, मग तू लिहून दाखव. हा, असं अशी पेन्सिल हातामध्ये घ्यायची नीट आणि थांब ना आधी, ऐक ना माझं, थांब. असं एक एक अगोदर रेष वाढायची अशी, नंतर मग असं, आणि मग ही असं असं लिहायचं. ए येते का तुला? हम्म, दाखव लिहून. नीट नीट. अशी पेन्सिल घ्यायची हातामध्ये, इकडे बघ. ए आणि हे ए आलं ना? कुणी लिहिलं हे? हम्म, तू लिहिलंस. अजून लिहून दाखव बरं. आता या या पेजवर लिहून दाखव. हे हे काय आहे बघ, थांब, गोरे पेन. कुठे गेली तुझी पेन्सिल? आता लिही इथं. आता येते का तुला? बघ दादा कसा अभ्यास करतो. हो, दादाला येतं सगळं, एबीसीडी येते, वन टू येतं. तुला येतं? वरती वरती मान करायची, एवढी नाही खाली वाकायची. ते दादा लिहितो तसा म्हणून तू का असं बघ. ही बघ, पेन्सिल अशी हातामध्ये घ्यायची आणि हे ए. आता तू लिही. इथं बसतो का? खालीच बसणार? इथं बस, असं करा अभ्यास. <laughs>